शुभ सकाळ मित्रांनो, आज आहे सोमवार 11 तारीख. तर 2 दिवस आपण गाडी काढली नव्हती, तर आज काढूया आपण. शुभ सकाळ मित्रांनो, आज आहे सोमवार. सोमवारच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आता पार्किंगमधून निघालेलो आहे. तर ola uber यांना लॉगिन केलेलं आहे. तर चला तर आपण आता बुकिंग घ्यायला सुरुवात करूया. सकाळचे 8 वाजलेले आहेत. सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आता लॉगिन केलेलं आहे ola उबेरला. तर आज पाहूया आपल्याला किती बिझनेस होतो ते. चला तर मग 2 दिवस झाली गाडी काढलेली नव्हती, तर 2 दिवसाच्या नंतर आज सोमवार आहे, तर आज गाडी काढतो आहे. तर पाहूया आपल्याला आजचा बिझनेस आपण किती करू शकतो ola उबेरला. मित्रांनो, मलाड वेस्टची बुकिंग 8 वाजता उचललेली आहे. मित्रांनो, 9:30 वाजलेले आहेत आणि एक ट्रिप पूर्ण केलेली आहे आणि मलाड वेस्टला मी आलो आहे. तर पहिल्या ट्रिपचे मला मिळालेले आहे 331 रुपये. तर इथे काय थांबून फायदा नाही, कारण तिकडे रेसिडेन्सी एरियाला जाऊया आणि आपण बुकिंग घेऊया. हा मलाड वेस्टचा माइंड फ्रेश एरिया आहे, पुरे ऑफिसेस आहेत. तर आता इथून लागणार नाही, रेसिडेन्सी एरियाला जाऊन आपण बुकिंग घेऊया. मलाड वेस्टवरून मित्रांनो भाडं उचललेलं आहे ठाणा हिरानंदानी. कमीत कमी 1 तास तर लागणार आहे, जास्त लागेल, पण चला तर पाहू आपण किती वेळ लागतो ते. मित्रांनो, ठाण्याला हिरानंदानी इस्टेटला पोचलो आहे. तर 1 तासाची रनिंग होती, 453 रुपये मिळालेले आहेत. तर टोटल अर्निंग झालेलं आहे 784 रुपये. 2 ट्रिपमध्ये झालेलं आहे. तर आता इथून ट्रिप आपण घेऊन जाऊया, कोणती मिळते ती पाहूया. आतापर्यंत उबेरमध्ये 2 ट्रिप मारलेले आहेत. तर तिसरी ट्रिप ola देतो का उबेर देतो ते पाहूया आपण. आतापर्यंत मित्रांनो बिझनेस चांगल्या प्रकारे झालेला आहे. 784 रुपये 11 वाजेपर्यंत झालेले आहेत. तर आता नेक्स्ट ट्रिपची आपण वाट पाहूया कोणती मिळते ती. 111ची ट्रिप मारलेली आहे आणि मॅडम बँकेत जात आहे.
5 ट्रिप पूर्ण झालेले आहेत आणि दुपारचे 12:30 वाजलेले आहेत आणि 1092 रुपये बिझनेस झालेला आहे. आता दुपारची वेळ आहे, जेवण वगैरे करूया आणि थोड्या वेळासाठी ऑफलाईन राहूया आणि आराम वगैरे करून झाल्यानंतर परत आपण लॉग इन करू आणि पुढे आपण परत बिझनेस करायला सुरुवात करूया. तर आता आपल्या नेहमीच्या मी सेक्टरला तिथे आलो आहे, पण जर गाडी उभी करेपर्यंत, जेवायची सुरुवात करेपर्यंत जर बुकिंग लागली तर घेऊया, नाहीतर आपण जेवण करून घेऊया. मित्रांनो, ऐरोलीवरून ट्रिप लागली आहे ठाणा मानपाडा. चला तर मानपाडाला निघूया. मानपाडा येथे आलो आहे तर 215 रुपये झाले. मॅडम आतमध्ये गेली. डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह. जेवायला बसणार होतो तर आपल्याला ट्रिप लागली. तर पाहूया आता नेक्स्ट ट्रिप मिळते का, जेवण करून घेऊया. दुपारचा 1:15 वाजलेला आहे आणि मी ट्रिप पूर्ण केले आहे. एकूण 6 1300 रुपये झालेले आहेत. आणि आता मी आहे ठाणा हिरानंदानी येथे, मानपाडा येथे, म्हणजे बाजूला ठाणा हिरानंदानी आहे. तर आता थोडा वेळ ऑफलाईन होऊया आणि इथून आपण जेवण वगैरे करून घेऊया आणि आराम करूया, कारण आज सोमवार आहे आणि आज आपल्याला ट्रिप चांगल्या प्रकारे देत आहे. तर एरिया पण मस्त आहे, शांत एरिया आहे, झाडाखाली सावली वगैरे आहे. तर आपण जेवण करून घेऊया. मित्रांनो, दुपारचे 2 वाजून गेलेले आहेत आणि 3 बुकिंग तेवढ्या वाजल्या होत्या, त्याच्यानंतर बुकिंग काय लागलेत नाही आहे. तर थोडीशी आपण जागा चेंज करूया आणि पाहूया आपल्याला कोणती बुकिंग मिळते की नाही. दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि 7 ट्रिप झालेले आहेत आणि 11 पॉईंट मिळालेले आहेत. तर आपल्याला 12 ट्रिप पूर्ण करायच्या आहेत, तर 5 ट्रिप बाकी आहेत, तर 5 ट्रिप पण आपण पूर्ण करूया. तर आजचा टार्गेट किती होतो आणि किती बिझनेस करू शकतो हे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत.
मित्रांनो, ठाणा माजीवाडा येथून गोरेगाव यशोधामची बुकिंग लागलेली आहे. तर आता बुकिंग घेऊन जातो. चला, ठाणा माजीवाडा येथे होतो, तिथून ट्रिप घेऊन आलो गोरेगाव आरे कॉलनी. 400 रुपये झालेले आहेत. तर एक तास लागला बरोबर मला. आता 4 वाजलेले आहेत. पाहू शकता, ही आरे कॉलनी आहे इकडे. तर आरे कॉलनीमध्ये भाडं सोडलेलं आहे. 1773 रुपये आतापर्यंत बिझनेस झालेला आहे. 8 ट्रिप झालेल्या आहेत आणि माझा CNG संपलेला आहे, कारण आता इथे जवळपास CNG भरायला कुठेही नाही आहे. डायरेक्ट मरोळ नाहीतर गोरेगावला. तर पाहूया आपण इथून आरे कॉलनीतून पटापट MT मारून मरोळला जाऊन CNG फुल करूया आणि त्याच्यानंतरच्या आपल्याला ट्रिप पूर्ण करूया. 4 राहिलेले आहेत. 4 ट्रिप पूर्ण करून 12 ट्रिप होती. 12 ट्रिपचे आपल्याला इन्सेंटिव्ह पण मिळेल. गोरेगाव ते मुलुंड वेस्ट 275ची बुकिंग मिळाली आणि आता मी मुलुंडला आलो आहे. मित्रांनो, मुलुंड वेस्टला आलेलो आहे आणि संध्याकाळचे 5:15 वाजलेले आहेत. तर 9 ट्रिप पूर्ण झालेले आहेत आणि 2038 रुपयाचा बिझनेस झालेला आहे. तर आज सोमवार असून सुद्धा चांगल्या प्रकारे बिझनेस झालेला आहे आणि अजून मला 3 बुकिंग मारायच्यात, म्हणजे 12 ट्रिप पूर्ण करून किती वाजेपर्यंत 12 ट्रिप पूर्ण होतात ते पाहूया आणि गाडी नंतर बंद करू. जर वेळ मिळाला तर 15 ट्रिप पण पूर्ण करण्याचा आजचा विचार आहे, कारण 2 दिवस गाडी काढली नव्हती. तर 2 दिवसाचा आज एका दिवसात डबल बिझनेस करूया आपण आणि गाडी बंद करू. पण अजून 3 ट्रिप पूर्ण करायच्यात 12 ट्रिपला, म्हणजे मला इन्सेंटिव्ह मिळेल. इन्सेंटिव्ह मिळाल्यानंतर पुढे 3 ट्रिपचा जो काही इन्सेंटिव्ह असेल तो वेळ मिळाला तर मारूया. मित्रांनो, 10वी ट्रिप लागलेली आहे पवई चांदिवली इथली. तर पिकअपला जातो, बाजूलाच आहे, 1 मिनिटावरती पिकअप. मित्रांनो, रात्रीचे 8 वाजून 11 मिनटं झालेली आहेत आणि 8 वाजता शेवटची ट्रिप ड्रॉप केली आणि आता गाडी साईडला लावली. 12 ट्रिप पूर्ण झालेले आहेत आणि 24.12 ट्रिपचे टोटल झालेले 2923 रुपये. आणि आता मी आहे मुलुंड वेस्टला. तर आज चांगल्या प्रकारे उबरनी बिझनेस दिलेला आहे.
आज उबेरने चांगल्या प्रकारे बिझनेस दिलेला आहे आणि आता मी आहे मुलुंड वेस्टला. तर एक घाटकोपरची ट्रिप मिळाली तर अतिउत्तम होईल, चांगलं होईल आणि गाडी बंद पण करू. चला तर मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू आपण. मित्रांनो, जवळजवळ 1 तास व्हायला आला आणि 8:45 वाजलेले आहेत. अजून काही ट्रिप लागलेली नाही आहे कोणती आणि मला ट्रिप पाहिजे घाटकोपर साईडची, तर ट्रिप काय लागत नाही आहे. तर थोडा वेळ वाट पाहूया, नाहीतर मग मीटरचं का लागतं का वगैरे बघत बघत आपण घाटकोपरकडे पुढे हळूहळू निघूया. मित्रांनो, जवळजवळ 1 तास व्हायला आला आणि 8:45 वाजलेले आहेत. अजून काही ट्रिप लागलेली नाही आहे कोणती आणि मला ट्रिप पाहिजे घाटकोपर साईडची, तर ट्रिप काय लागत नाही आहे. तर थोडा वेळ वाट पाहूया, नाहीतर मग मीटरचं का लागतं का वगैरे बघत बघत आपण घाटकोपरकडे पुढे हळूहळू निघूया.